नमस्कार, आज मी तुम्हाला माहूरच्या श्री रेणुका मातेबद्दल एक कथा सांगणार आहे. माहूरचा गड हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. इथे असलेली रेणुका देवी ही 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे आणि अनेक कुटुंबांची कुलदेवी आहे. मित्रांनो, ही कथा पुरातन काळातील आहे. रेणुका माता आणि त्यांचे पुत्र परशुराम यांच्याबद्दलची ही गोष्ट आहे. एकदा परशुरामांनी त्यांच्या वडिलांच्या आदेशावरून रेणुका मातेचा वध केला. नंतर त्यांना खूप पश्चाताप झाला आणि नंतर काय झाले? अचानक त्यांना आकाशवाणी ऐकू आली. ती म्हणाली, तुझी आई तुला दिसेल, पण तू मागे वळून पाहू नकोस. परंतु परशुरामांना आईला भेटायची खूप इच्छा होती. त्यांनी मागे वळून पाहिले आणि त्यांना फक्त त्यांच्या आईचा चेहरा जमिनीतून वर येताना दिसला. याच कारणामुळे माहूरगडावर रेणुका मातेच्या तांदळासारख्या मुखाचीच पूजा केली जाते. तर मित्रांनो, मा म्हणजे आई, हूर म्हणजे हृदय. आईचे हृदय असलेले ठिकाण म्हणजे माहूरगड. धन्यवाद.